स्वागत आहे.
हां.
दर्शनला सकाळी 7 वाजता फोन केला.
हां, सकाळी 7 वाजता फोन केला मला.
येऊ नको सांगितले तरी यावा.
हां.
काय तो माणूस होता.
या म्हणून सांगितलेलं म्हणून आला.
हां, सकाळी उठवायला यांना येणार होतो लवकरच म्हटलं.
नाही, आम्ही झोपटले, चल चालू कर बोललो.
हां, म्हणून मग
एवढी झोप होती.
नाही मी आल्याला झोपलेले, उठलेच नाही ते बघ.
आयला रात्री झोपलो रे, एक एक मिनिट पण हा झोपला सर, मी एक मिनिट पण नाही झोपलो.
ते व्हिडिओ कॉल केला होता तेव्हा तू झोपलेला होता.
राहुल गवारी नवऱ्या मुलाला लवकरच मंडपात येणार. मुहूर्ताची वेळ टळत आहे, लवकरच मंडपात यावं.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग अशासाठी चालू केला की आम्ही आता गेलो होतो माझ्या मित्रांसोबत फिरायला वगैरे गेलो होतो आणि आता मला जायचं आहे राहुल दाकडे. ते आता घरी निघालेत मित्र आणि आता मला राहुल दाकडे जायचं आहे. तिथे निखिल दादा वगैरे सगळे आलेत. तर परवापासून जाण्याचा विचार होता, परंतु आता जरा वेळ मिळाला म्हटलं जातो. तर आता जाऊया आपण. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजेशीर असणार आहे. तर चला तर मग जाऊया राहुल दादाकडे. तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय राहुल दादाकडे जायला, तर जाऊया. तर मित्रांनो, आम्ही आता इथून चाललोय आतमध्ये. राहुल दादाकडे यायचं असेल तर इथून आतमध्ये या, कृष्णाई हॉटेलच्या इथून आतमध्ये यायचं. आणि आम्ही आता निघालोय. खूप दिवसाने प्लॅन होता यायचा, परंतु आज योग आलाय, बघू. तर मित्रांनो, आलोय मी आता राहुल दादाच्या इथे आणि जाऊया भेटायला. मित्र सुद्धा आहे माझ्यासोबत, सूरज भाई. सूरज भाई होय. नमस्कार.
चालेल चालेल, मी कन्फर्म सांगतो तुम्हाला. हा
झोपून उठले आता रात्री.
म्हणून उठले नाही तर उठले नसते.
तसं पण मी उद्या
हा,
5 वाजता उठणार होतो आम्ही.
गणपती तसा मी येतोय, मी शनिवारी
संध्याकाळी 5 वाजता.
कालच भेटले ना आपण अरे नाही बस बरं आहेस ना?
आठवड्यात येतोय. नाही सांग.
मजेत एकदम चाललंय.
कुर्ल्या बिर्ल्या आणायचे मी असं
टाकींचं होलटाऊन. हा,
हा ना,
चुकीच्या टायमावर आला असतो.
हा नाही तर बाटलीवाली मला टिफिन
झोपलेला होतो मस्तपैकी.
होलटाऊनवाले इकडे आहेत, जरा काम चालू आहे, बिझी आहे, जरा 2 मिनटं बोलूया त्यांच्याशी पण.
रत्नागिरीला.
निखिल दादा भेटलेला आहे आम्ही शेवटी.
नमस्कार.
नमस्कार.
पारोशे निखिल दादा आता उठलेले आहेत.
कोण?
पारोश.
झोपून उठलेले आहेत रात्री. त्यांचं रॉयल कोकणी टॉकीज ना, कोकण टॉकीज.
हा, कोकण टॉकीज.
नवान होता रात्री.
<laughs> कोकण टॉकीज या चॅनलवरती लवकरच गाणे येणार आहे मित्रांनो. त्याची रेकॉर्डिंग होती, तर खूप जोरदार काम चालू आहे.
स्वागत आहे. दर्शनला सकाळी 7 वाजता फोन केला.
सकाळी 7 वाजता फोन केला मला.
येऊ नको सांगितले तरी यावा.
हां
काय तो माणूस होता.
या म्हणून सांगितलेलं म्हणून आला.
हां, सकाळी उठवायला यांना येणार होतो लवकरच म्हटलं.
नाही, आम्ही झोपटले, चल चालू कर बोललो.
हां, म्हणून मग
एवढी झोप होती.
नाही मी आल्याला झोपलेले, उठलेच नाहीत ते
<laughs>
आयला रात्री झोपलो ना एक एक मिनिट पण हा झोपला सर, मी एक मिनिट पण नाही झोपलो.
बघ.
ते व्हिडिओ कॉल केला होता तेव्हा तू झोपलेला होता.
सकाळी झोपलो मेले फक्त जरासा.
निखिलला सकाळी 6 वाजता फोन केला, म्हणजे तुम्ही 6 वाजता घरी आले. 6 वाजता घरी आलेत आणि आपण सुद्धा आलेलो आहोत आता
कुठं कुठं
कुठं आला बाय? अरे आणायला मी आता काय मी नाश्ता बिस्ता
राहुल दादाच्या घरी, कोकणकर RG.
येतोच काय?
आले आता कामावरून, अजय करा बसलेत, दमून आलेत, दमले आहे ना.
माझ्याकडून बाहेर
येतात भेटायला खास निखिलला आणि राहुलला.
तुझं
ते पण आत्ताच उठले दोघं पण, मी आलो तेव्हा.
आता झोपली. नमस्कार.
तर सर आईस्क्रीम घेऊन आलेत आम्हाला, आता स्वतःहून आले. आवाज बसला तर तुमच्यावरती सगळं
आवाज बसला की मसाला खाय
मसाला.
तिखटवाला.
कुठं आहे?
नाही तर एकदा थंड खाल्ल्यावर ना बेकार हालत होते नंतर मग असे.
मी खात नाही आता, प्रेमाने आणलाय तर खातो.
आता काय भजना नाही. आता वेदनांना आराम आहे.
आता भजना नाही.
फक्त प्रॅक्टिस करून तुम्ही आवाज तुमचा खोलू शकता. सरांवर उगाच बालाच नको.
<laughs> जेवलेत नाही, आईस्क्रीम खाऊन झाल्यावर आता उलटा आहे यांचं. आता जेवण
काय?
उलट म्हणजे आईस्क्रीम जेवल्यानंतर खातात ना असं.
असं बोलतोय.
आम्ही उलटच चालतो.
शब्द बदलू नको.
दुनिया सरळ चालली चाला, आम्ही उलट जाणार. म्हणजे लोक बघाय आम्हाला.
तेव्हा ओळखतील लोक, असं काहीतरी वेगळं करताय ते.
ते बदलतं लगेच बोलण्यावरून.
पहिले आम्ही भात खात आहोत, नंतर भाकरी खात आहोत.
नाश्त्याला काय बाकी असतं.
मला भात खायचा.
तर निघालेत सर, निघालेत.
आई फोन आवा
चला बाय बाय.
हां, बाय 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 बाय.
मला फोन करत असेल तर.
तर मित्रांनो आम्ही इथे बसलोय, इथे राहुलला सुद्धा बसलाय, झोप आले त्याला, परत झोप आले, झोप जा.
झोप जा, झोप जा, झोप जा.
झोपतो आता.
आणि निखिलला इथे एडिटिंग करतोय.
एडिटिंग चालू आहे. या.
लवकरच येईल ब्लॉग.
आणि इकडे आपला संगमेश्वरचाच मित्र आहे. नाव काय तुझं? तर सिद्धेश टाकळे, संगमेश्वरचा, इकडे कोकण रेल्वेलाच कार्यरत आहे. कुठे
तर मित्रांनो या चहा प्यायला मस्त आहे की
हे टाकतो.
पलतोय पलतोय पलतोय. चहा प्यायला या सर्वांनी.
हे दाखव रे तुझं शरीर.
राहुल आतमध्ये पळाला आहे. कोरी चहा मस्त आहे की पावसातून पिण्याची एक वेगळीच मजा असते.
हे गरम हो, चायवर जरा अंगावर.
तर मित्रांनो आताच आम्ही एक प्रमोशनची व्हिडिओ शूट केली आहे निखिलची. तर ती लवकरच त्याच्या अकाउंटवरती येईल, इन्स्टावरती किंवा यूट्यूबवरती वगैरे तो टाकेलच, तर बघा. तर प्रमोशनची व्हिडिओ आता आम्ही शूट केलेली आहे एक, आणि आम्ही संध्याकाळी निघणार आहोत, म्हणजे रात्री जरा गाणे येतं आहे ते त्याच्या रेकॉर्डिंग अजून बाकी आहे, तर तिकडे निघणार आहोत, तर मग जाऊया. तर आता निखिलला वगैरे सगळे आतमध्ये बसलेत.
खूप जण येत आहेत भेटायला त्याला, काय भारी वाटतं असेल ना. तर खूप जण येत आहेत भेटायला त्याला. कालपासून तो झोपलाय नाही, मगापासून खूप जण येऊन गेलेत भेटून. अजून सुद्धा दोघांचे फोन आलेत, ते येत आहेत भेटायला. तर संध्याकाळी मग आपण जाणार आहोत तिकडे आता भेटायला. हा
भेटायला ह्याला घेऊन आलोय, रिक्षा करून आलाय तू.
हा हा, ह्याला भारी भारी, खास निखिलला भेटण्यासाठी.
काय बरं आहेस ना?
मजेत एकदम. तू कसं आहे?
मस्त मजेत.
हा दोस्त, कसा आहेस?
हा बघ गाडी करून कवलो
हा, आपले कोणत्यातले?
पंडित देसाई
काय म्हणतो, बरं आहेस ना?
म्हटलं आहे सगळे आज एकसाथच भेटले मस्त.
हा,
आपण आहे एक.
तर खूप जण भेटायला येतात.
Check mic test. संध्याकाळ झालेली आहे, पाऊस आलेला नाही, मच्छर आलेले आहेत, दुरुंडी केलेली आहे, व्हिडिओ अपलोड करत आहे. आजी भाजपचा बघ आहे, भात लावणीला आलेला आहे, पण पाणी नाही.
पाऊस येऊ दे,
चोंब्याने लावणी करतो. हॅलो, पाऊस येऊ दे, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, पैसे देऊन सुद्धा पाऊस येत नाही, आता करायचा काय?
पाऊस येऊ दे.
हॅलो,
तुला कुठे शिकलं होतास?
मला शाळेतल्या अंगणवाडीतल्या बाईने शिकवलं. हॅलो हॅलो
हे भारी आहे रे, इको भारी.
हॅलो, राहुल गवाळी मैदानाचा संपर्क साधा. राहुल गवाळीची आई मैदानात यावं. राहुल गवाळी नवरा मुलाला लवकरच मंडपात यावं. मुहूर्ताची वेळ टळत आहे, लवकरच मंडपात यावं. मुहूर्ताचा टायमिंग आहे 6:45. नवरी वाट बघते. राहुल गवाळी 10%. हॅलो,
आजला होईल ना अपलोड?
माझी लाडकी बहीण
हा योजनेबद्दल काहीतरी.
योजनेबद्दल.
हा, मग आम्ही काय पाप केलेलं?
मग आम्ही काय केलं? माझा लाडका भाऊ राहुल गवाळी.
भाऊ कुठे आहे?
हॅलो.
अरे आम्हाला 150 रुपये तरी द्यायचे रे.
हॅलो, लवकरच या. वरात काढायचे वरात.
आता निघालोय स्टुडिओमध्ये, रेकॉर्डिंग पण थोडी बाकी आहे आणि शूटसुद्धा करायचं आहे. तर चाललो आहोत आम्ही. आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आम्ही निघालोय आता स्टुडिओमध्ये. तर खाली उम्यादादा आलाय गाडी घेऊन तिकडे आणि निघालोय आम्ही सर्वजण. संध्याकाळ झाली त्यामुळे नीट दिसत नाही, धुंदला धुंदला असा दिसत आहे. एक हाफ चड्डी एक फुल चड्डी. आम्ही निघालोय,
उद्या मीटिंग करूया रत्नागिरीत जाऊया, पावसकरांना वगैरे भेटूया.
चला जाऊया. आम्ही आत्ताच सर्वजण रेकॉर्डिंग झालेलं आहे, आता शूटिंग करणार आहोत आम्ही मस्तपैकी गाण्याची. कुठे हो? तर आम्ही आता निघालोय मस्त की कुठेतरी ढाब्यावरती जेवायला. भूक सुद्धा खूप लागले, तर जाऊया.
पण पूर्ण क्लिअर नाही वाटत ना.
तर मित्रांनो सकाळचे वाजले 7 आणि आता आम्ही चाललोय घरी. रात्रभर स्टुडिओमध्ये होतो.
पाऊस आला तर लागतो.
तर आम्ही आता आलोय घरी
हो.
डुलक्या देत. <laughs> रात्री फुल जागरण करून.
हॅलो.
म्हणतो झिंगच आहे मग.
अरे काय होतं की त्याच्यामध्ये खोबरं कसं करूया, सेम कन्सेप्ट, त्यामध्ये काहीच नाही, त्यामध्ये ऍड झाला हा पण बनव एक पण
<laughs> काय सांगायचं तुला आता. तर मित्रांनो आम्ही आता रात्री लेट आलो आणि झोपलो होतो आणि आता दुपार झाले, जेवलो वगैरे आणि मी आता चाललोय घरी. खूप मजा मस्ती आम्ही केलेली सुद्धा. तर आता जाऊया घरी. राहुल दादा आपल्याला जाकालीमध्ये सोडायला येतोय. टाटा. हां चल निखिला, चल भेटू आता पुन्हा.
हा चल जा सावकाश, भेटू. येस, ये आलास की.
चला आपण आता निघालो आहोत. राहुलला आपल्या सोडत. होय होय, नाही आता नाही पाऊस एवढा, 2 मिनिटात जाऊ कधीत. तर मित्रांनो, मी दुपारीच घरी आलो आणि झोप पूर्ण झाली नव्हती, तर झोपलो होतो थोडा आणि आता उठलो, आता झालं संध्याकाळ. तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया आणि लवकरच आपल्या निखिलदाचं जे चॅनल आहे म्हणजेच कोकणी टॉकीज, त्या चॅनलवरती लवकरच एक नवीन सॉन्ग येत आहे, तर तयारीत राहा. खूप जबरदस्त असं सॉन्ग आहे, काम चालू आहे त्याचं अजून, तर लवकरच येईलच. तर तुम्ही सर्वांनी बघण्यासाठी तयारीत राहा. तर असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला Kokan Darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.